सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
काल दिनांक 8 जुलै रोजी भिवंडी लोकसभेचे महाविकास आघाडीचे खासदार सुरेश उर्फ बाळयामामा म्हात्रे यांची भेट घेतली असून समृद्धी महामार्गाच्या कामामुळे कसारा ते वशाळा रस्ता मोठ्या प्रमाणात खराब झाला असून मोठमोठे खड्डे पडल्यामुळे येथील परिसरातील 20 ते 25 गावपाड्यातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात नाहक त्रास सहन करावा लागतो. खराब झालेल्या रस्त्याची तातडीने दुरुस्ती व्हावी हे खासदार बाळयामामा म्हात्रे यांनी भेटून सांगण्यात आले. त्याचबरोबर पंचायत समिती शहापूर ऑफिसला हा रस्ता लवकर व्हावा म्हणून लेखी निवेदन दिले. यावर खासदार यांनी लवकरच माझ्या ऑफिसमधून या कामासंदर्भात नवयुगा व संबंधित कंपनीशी संपर्क साधून योग्य ती कारवाई केली जाईल असा शब्द दिला. यावेळी राष्ट्रवादीचे माजी आमदार पांडुरंग बरोरा, महिला नेत्या विद्याताई वेखंडे, तालुका अध्यक्ष मनोज विशे व मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. aajcha maharashtra न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.
हे 5-5 फूट 8-8 फूट पाण्याखाली गेले होते. त्याच्यामुळं लाखो रुपयाचं नुकसान आज सर्वसामान्यांचं झालेलं आहे. तसेच आपण ट्रॅफिकचा विषय बघितला असेल की जे 8-10 दिवसापूर्वी तर 5-5 6-6 तास इथे ट्रॅफिक जाम व्हायचे. जे काही ब्रिजचं काम असेल, रेल्वेचे अधिकारी असतील.